चला जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या फक्त दहा मिनिटात. या चॅनेलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आजच करा. गडचिरोलीला गेटवे ऑफ साऊथ करणार असून त्यासाठी इथे एक विमानतळ निर्माण करण्यात येईल, ज्याचे काम पुढील तीन महिन्यात सुरू होईल, अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. सोलापूर मध्यवर्ती बसस्थानकात परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी शुक्रवारी दुपारी अचानक भेट देत बस डेपो मॅनेजरला तात्काळ निलंबित केले आहे. प्रवासी व नागरिकांना पुरवण्यात येणाऱ्या मूलभूत सुविधांकडे सांगून देखील दुर्लक्ष केल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. मागच्या आठवड्यात प्रताप सरनाईक यांनी या ठिकाणी असणाऱ्या स्वच्छतागृहांना भेट देत याबाबत सूचना दिल्या होत्या. कुंभमेळ्यासाठी तपोवनातील झाडे तोडण्यात येणार असल्यानं राज्यात मोठा वाद सुरू आहे. मात्र त्यावर आता भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांनी स्पष्टीकरण दिले. मोकळ्या परिसरातच बांधकाम करू, एकही झाड तोडणार नाही, अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. तर पंधरा हजार नवीन झाडं लावणार असल्याचा दावाही केलाय. आमदार निलेश राणेंसंदर्भात मोठी बातमी समोर आली आहे. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. निलेश राणे यांनी भाजप नेत्याच्या घरात बेकायदेशीररित्या धाड टाकल्याप्रकरणी पोलिसांनी त्यांच्यावर ही कारवाई केली आहे. राज्यातील बारा कोटी जनतेने ज्यांना मुख्यमंत्री बनवलं त्यांच्या हातात राज्याची तिजोरी असते. एखादं धोरण ठरवायचं असेल तर मंत्रिमंडळात चर्चा होते, मोठी योजना जाहीर केली जाते. त्यामुळे एखाद्या योजनेचं श्रेय कोणत्याही एका माणसाला घेता येत नाही. राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री असतात आणि साऱ्या चाव्या मुख्यमंत्र्यांच्या हातात असतात, असे म्हणत नाव न घेता भाजप नेते आणि माजी मंत्री रावसाहेब दानवे यांनी अजित पवारांना टोला लगावल्याचं बोललं जात आहे. महाराष्ट्र छत्तीसगड राज्याच्या सीमेत मोठ्या प्रमाणावर नक्षली कारवाया घडवून आणण्याच्या नक्षलवाद्यांच्या चळवळीला मोठा हादरा बसला आहे. आज घडलेल्या मोठ्या कार्यवाहीत दारेक्सा दलमच्या अकरा नक्षलवाद्यांनी गोंदिया पोलिसांसमोर आत्मसमर्पण केले. परिणामी गोंदिया जिल्ह्यातून दारेक्सा दलम जवळजवळ संपल्यात जमा झाल्याचं बोललं जात आहे. आत्मसमर्पण करणाऱ्या नक्षल्यांमध्ये पंचवीस लाखाचे बक्षीस असलेला दारेक्सा दलम प्रमुख विकास नागपुरे याचाही समावेश आहे. मागील आठवड्यात नक्षलवाद्यांच्या महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड विशेष विभागीय समितीचा प्रवक्ता अनंत याने तीनही राज्यांच्या मुख्यमंत्र्यांकडे पंधरा फेब्रुवारीपर्यंत आत्मसमर्पण करण्यासाठी वेळ मागितला होता. आता ती वेळ बदलून एक जानेवारी दोन हजार सव्वीस ला आत्मसमर्पण करण्याचा निर्णय घेतला आहे. सत्तावीस नोव्हेंबर रोजी प्रवक्ता अनंत याने पुन्हा एक प्रसिद्धीपत्रक जारी करून ही घोषणा केली आहे. जल, जंगल, जमीनचे संवर्धन आणि स्थानिक भूमिपुत्रांचा रोजगारावर पहिला अधिकार या दोन तत्वांवर गडचिरोलीत तीन लाख कोटींची गुंतवणूक आणत आहोत. यामुळे गडचिरोली स्टील हब बनेल, अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी आज केली आहे. यासोबतच प्रत्येक घरी तीनशे पासष्ट दिवस नळाद्वारे पाणी मिळावे यासाठी एकशे तीस कोटींच्या योजनेस लवकरच मान्यता देणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रचारादरम्यान वेगवेगळ्या ठिकाणी उद्योगमंत्री उदय सामंत यांना व्यासपीठावरूनच फोन लावत एमआयडीसी मंजूर केल्याची ध्वनिफीत ऐकवत ते जिथे जातात तिथे एमआयडीसी मंजूर करतात, उद्या ते नद्या डोंगरेही मंजूर करतील. कालही संगमनेरमध्ये त्यांनी सगळेच मंजूर करून टाकले. सध्या त्यांची अशी ही बनवाबनवी चालू असल्याचं म्हणत काँग्रेसचे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी टीका केली आहे. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन चार डिसेंबरपासून भारताच्या दोन दिवसीय दौऱ्यावर येत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबतच्या शिखर बैठकीत संरक्षण, सुरक्षा, व्यापार, एस फोर हंड्रेड प्रणाली आणि जागतिक घडामोडींवर महत्त्वपूर्ण चर्चा होणार आहे. हा दौरा भारत रशिया संबंधांना नवी गती देणारा ठरणार आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये महाराष्ट्र सरकारने मोठा निर्णय घेतलाय. दोन डिसेंबरला नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसाठी मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी नागरिकांना मतदान करता यावे यासाठी सरकारने दोन डिसेंबरला राज्यातील विविध आस्थापने, व्यवसाय आणि कामाच्या ठिकाणी कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना पगारी सुट्टी जाहीर केली आहे. बदलापूर कर्जत तिसऱ्या आणि चौथ्या मार्गिकेला मंजुरी देण्यात आली आहे. बदलापूर ते कर्जत या बत्तीस किलोमीटर लांबीच्या मार्गावर पासष्ट किलोमीटर लांबीच्या रेल्वे मार्गिकांचे काम करण्यात येणार आहे. सहा स्थानकांमधून या मार्गिका जाणार आहेत. यामध्ये आठ मोठे उड्डाण पूल, एकशे सहा छोटे पूल तयार करण्यात येणार आहेत. तसंच एका भुयारी मार्गाचा देखील समावेश असणार आहे. महाराष्ट्रात एकूण दोनशे ऐंशी जागी निवडणूक सुरू आहे. त्यामध्ये दोनशे छप्पन्न ठिकाणावर भाजप कमळावर निवडणूक लढवत आहे. त्यापैकी भाजप दोनशे नगराध्यक्ष पदाच्या निवडणुका जिंकेल असा विश्वास मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केला. या निवडणुकीत बिहारसारखं आणि महाराष्ट्र विधानसभासारखं यश मिळेल असा आम्हाला विश्वास असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. कुठल्याही सभेमध्ये मी कुणावरही टीका करत नाही, कारण आम्ही एक सकारात्मक विचार घेऊन निवडणुकीच्या मैदानात आलोय. आमच्याकडे शहर विकासाचा आराखडा आहे, आमच्याकडे नीती आहे, नियती आहे आणि निधी देखील आहे, असं सूचक विधान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी मोठी आणि दिलासादायक घोषणा करण्यात आली आहे. पोकरा आणि महाडीबीटी पोर्टलवरील सर्व कृषी योजनांना आता समान पन्नास टक्के अनुदान लागू करण्यात आले आहे. यामुळे दोन योजनांमधील अनुदानातील असमतोल दूर होणार असून राज्यातील सर्व शेतकऱ्यांना समान लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.